रोलिंग ना साहेब, अ, राज्यामध्ये टिपू सुलतान प्रकरणावरून आरोप प्रत्यारोप होत आहेत. तुम्ही देखील सामनातून भाजपच्या दुटप्पी धोरणावरती आज प्रहार केलेला आहे.
भारतीय जनता पक्षाला ना काम ना धंदा. जनतेचे प्रश्न, शेतकऱ्यांचे प्रश्न, कष्टकऱ्यांचे प्रश्न, विद्यार्थ्यांचे प्रश्न, नोकरदारांचे प्रश्न ह्याच्यावर कधी भारतीय जनता पक्षानं आंदोलन केलं आहे का? परवा मुंबईमध्ये <clears throat> मेट्रोचा पूल कोसळून लोक मरण पावली, हे त्यांचंच पाप आहे. प्रेसिडेंट ट्रम्पनं देशाला गुलाम केलं, त्याच्यावरती कधी भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी प्रश्न विचारले का? पण जिथे हिंदू मुसलमानांच्या <coughs> संदर्भात ठिणगी टाकता येईल असे प्रश्न निर्माण करायचे आणि लोकांना भ्रमिष्ट करायचं. मालेगाव महानगरपालिकेत उपमहापौर च्या दालनामध्ये टिपू सुलतानचा फोटो लागला, लोकांनी आक्षेप घेतल्यावरती तो फोटो उतरला, काढला. हा विषय तिकडे संपवायला, त्याच्यावर पडदा टाकायला हरकत नाही. पण भारतीय जनता पक्षानं आणि <clears throat> त्यांच्या इतर छोट्या मोठ्या कंपन्यांनी त्याच्यावरती Maharashtra भर आंदोलन सुरू केलं. या आंदोलनाची तशी गरज नव्हती. Maharashtra हा छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे हे सांगायला का भारतीय जनता पक्षाची गरज नाही. इतिहासामध्ये काही गोष्टींची नोंद आहे आणि ती नोंद भारतीय जनता पक्षालाही बदलता येणार नाही. मुळात टिपू सुलतानविषयी आत्ता ज्या भूमिका भारतीय जनता पक्ष मांडत आहे त्यांनी इतिहासामध्ये टिपू सुलतानविषयी आपण काय भूमिका घेतल्या होत्या तो रेकॉर्ड तपासावा. कर्नाटकच्या विधानसभेत भारतीय जनता पक्षानं नेमलेले राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांनी टिपू सुलतानचा राष्ट्रपुरुष म्हणून कसा गौरव केला केलाय ना, भाषणं बघा ना त्यांची. रामनाथ कोविंद राष्ट्रपती असताना ते कर्नाटकात गेले आणि त्यांनी टिपू सुलतानवरती गौरव गौरवाची फुलं उधळलीच होती. तेव्हा तुम्ही का नाही रोखलं? Maharashtra त असेल, मुंबईत असेल, अकोला महानगरपालिकेत भाजपची सत्ता असताना टिपूच्या नावानं अनेक प्रकल्प सुरू केले.
मुंबईमध्ये, मुंबई महानगरपालिकेमध्ये विद्यमान नगरसेविका महापौर रितू तावडे, अमित साटम यांचं अनुमोदन आहे टिपू सुलतानच्या नावानं रस्ते आणि बगीच्याला नावं देण्यासंदर्भात. तेव्हा भारतीय जनता पक्षानं टिपू प्रकरणामध्ये आ बैल मुझे मार करू नये, Maharashtra चं वातावरण बिघडवू नये. आता पुढल्या दोन तीन वर्ष कोणत्याही निवडणुका नाहीत, उगाच कशाला तोंडाचा फेस काढताय? हा, ज्या गोष्टी इतिहासामध्ये आहे त्याची नोंद आहे, तो इतिहास तसाच राहील.
एकीकडे इंग्रजांच्या विरोधात,
तुम्ही म्हणताय तुम्ही तुम्ही म्हणताय सर तुम्ही म्हणताय हा विषय मालेगाव झाल्याच्या नंतर त्यांनी पडदा टाकला होता, पण मालेगावचा उपमहापौर म्हणतात तात्पुरत्या कामामुळे तो फोटो काढला आणि पुन्हा लावला जातो.
नाही, ठीक आहे, पाहू ना.
नाही, आणि त्यांनी पूर्ण लावलं पण झालं बांधकाम आणि त्यांनी
याला जबा याला जबाबदार भारतीय जनता पक्ष आहे,
पण एकीकडे टिपू सुलतान इंग्रजांविरुद्ध
एक मिनिट बोलतायत ते.
याला जबाबदार भारतीय जनता पक्षासारख्या प्रवृत्ती आहेत, त्या प्रवृत्त करतायत मुस्लिम समाजाला अशा प्रकारचे निर्णय घेण्यासाठी. विषय संपलेला आहे. त्या उपमहापौर शाने हिंद तिचं नाव, तिने त्या संदर्भामध्ये दिलगिरी व्यक्त केली.
हम्म.
त्यानंतर माझ्याकडून चुकून झालं, मला माहीत नाही, आणि त्यानंतर फोटो उतरवला. तुम्ही ज्या प्रकार नाही नाही ते दुरुस्ती वगैरे आहे ना, मला जास्त माहिती आहे.
दुरुस्तीचे काम झाल्यानंतर परत लावलं गेलं.
सर एकीकडे
पण जर लावला असेल तर पक्षाची भूमिका काय असेल किंवा तो फोटो काढला पाहिजे काय
यात पक्ष यात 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 पक्षाच्या भूमिकेचा काय संबंध आला?
तो फोटो काढलाच पाहिजे.
यात पक्षात Maharashtra सरकारनं आदेश काढावा, त्यांचं सरकार आहे.
सर
Maharashtra सरकारनं त्या पद्धतीचा आदेश काढावा ना.
सर एकीकडे इंग्रजांविरुद्ध टिप लढणारे टिपू सुलतान, दुसरीकडे भाजप सहित तुम्ही सातत्यानं आरोप करत आलेले आहे की यांची इंग्रजांच्या विरोधात लढण्याची भूमिका काय असेल.
एक लक्षात घ्या, टिपू सुलतान हा सतराशे नव्याण्णव साली इंग्रजांशी लढताना श्रीरंगपट्टणमच्या किल्ल्यात त्याला मृत्यू झाला. त्याला ब्रिटिशांनी त्याचं <clears throat> त्याच्यावरती हल्ला केला आणि तो मरण पावला. त्याच्यामुळे काही लोक त्याला, इतिहासकार काही लोक, मी नाही, स्वातंत्र्य लढ्यातला ब्रिटिशांबरोबर मृत्यू पावलेला पहिला स्वातंत्र्य सैनिक असं काही लोकांची भूमिका आहे. माझा असा प्रश्न आहे, भारतीय जनता पक्ष, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने दाखवावं की आम्ही ब्रिटिशांविरुद्ध लढलो आणि कुठे शहीद झालो, कुठे आम्हाला खरचटलं, हेही त्यांना दाखवण्याची गरज आहे. देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये ब्रिटिशांबरोबर लढताना भारतीय जनता पक्ष कुठे होता, कुठे होता त्यांनी स्वतः जाहीर करावं ना, डिक्लेअर करावं की आम्ही इथे इथे होतो.
अटल बिहारी वाजपेयी इथे इथे होते, अडवाणी इथे होते, किंवा संघाचे हे अमुक अमुक नेते, किंवा आता जे काय पिलावळ उसळली आहे त्यांचे बापजादे देशाच्या स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये कोठे होते त्याने सांगावं.
पण छत्रपती शिवाजी महाराजांशी जी
चुकीचे आहे. छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर या देशात कोणाशीही तुलना होऊ शकत नाही, तो करण्याचा प्रयत्न करू नये. हे आम्ही या सामनामध्ये आमची भूमिका पक्षाची स्पष्ट केलेली आहे.
पण
छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांचं हिंदवी स्वराज्य हे स्वतः निर्माण केलं आणि टिपूला वारसा हक्कानं राज्य मिळालं, ते त्यांनी वाढवायचा प्रयत्न केला. पण छत्रपतींनी स्वराज्य निर्माण केलं, लक्षात घ्या, संघर्ष केला, स्वतःचं राज्य त्यांनी निर्माण केलं, त्यांना वारशाने मिळालेलं नव्हतं. हा फरक आहे.
संदीप देशपांडे सातत्यानं तुमच्या विरुद्ध बोलताना
चला,
शरद पोंक्षे
पाहिला, लेखातून
हां,
सर एक सर सर संदीप संदीप
बोलताना
शरद पोंक्षे ते अभिनेता आहेत.
देशपांडे काल काल तुम्ही काल तुम्ही जो लेख लिहिला होता ठाकरेंच्या बाहेर पण फिरण्यावरती निवडणुकात
एकच अतिशय आला तो समजतो बैला, सगळ्यांचा बैल रिकामा, मराठीतील म्हण आहे असं
ठीक आहे, सोडून दे,
संजय राऊतांनी तुमच्यावरती नाव न घेता टीका केली संदीप
तो.
सोडून दे रे.
देशपांडे
एक प्रश्न असा आहे की पहलगाम हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडलेल्या संतोष जगदाळेंच्या कुटुंबियांकडे दुर्लक्ष होते. सरकारकडून अजूनपर्यंत आश्वासनांची पूर्तता झाली नाहीये. शासकीय नोकरीचं आश्वासन त्यांना देण्यात आलं होतं.
पहलगावच्या हल्ल्यामध्ये काय फक्त एकच मृत्यू नाही झाला Maharashtra तला, सहा कुटुंबांवरती आघात झालेला आहे. आणि प्रत्येकाच्या घरी तेव्हा भारतीय जनता पक्षाचं लटांबर जाऊन बरं का छाती पिटून राजकीय आक्रोश करताना आम्ही पाहिलेलं आहे, आम्ही पाहिलं आहे ना, हे करू ते करू, नोकऱ्या देऊ, मदत करू. पण भारतीय जनता पक्षाचा खोटारडेपणा अशा प्रसंगातही दिसतो जिथे आमचे लोक शहीद झालेत, मारले गेलेत. सव्वीस हिंदू मारले गेले ना पहलगावमध्ये, त्यातले Maharashtra तले सहा कुटुंब आहेत, पुणे, कल्याण, डोंबिवली. जेव्हा राजकीय आक्रोश हे करत होते, राजकीय आक्रोश म्हणतो मी, पॉलिटिकल आउटक्राय,
खासदार मेधा कुलकर्णींनी अमित शहांची भेट घेतली याच्या संदर्भामध्ये.
काय होतं?
आणि त्यांनी Maharashtra सरकारला निर्देश द्यावेत अशा पद्धतीची विनंती केली त्यांना.
नाही नाही, अमित शहाने कशाला निर्देश द्यायला पाहिजे? जे आता टिपू सुलतानच्या संदर्भात छाती पिटतायत हिंदुत्व हिंदुत्व म्हणून, त्यांना एक कळत नाही का की हा विषय Maharashtra राज्याच्या अखत्यारीतला सुद्धा आहे आहे ना? या सगळ्या कुटुंबातून जे लोक मारले गेलेले आहेत, त्यांनी आपला माणूस गमावलेला आहे, त्यांच्यासाठी जर सरकार काही करू शकत नसेल तर कसलं हिंदुत्व आणि कसला राष्ट्रवाद?
हिंदू प्लंबर आणि वायरमॅनलाच घरी बोलवा असं अभिनेता शरद पोंक्षे सांगतात.
नाही, ठीक आहे, सोडून.
उर्मट असला तरी चालेल.
गणेश नाईक वर्सेस शिंदे यांच्यामधला वाद आता कोटीला पोहोचलाय आणि श्रीकांत शिंदे म्हणतायत की त्यांना म्हणा की माझ्या विरुद्ध निवडणुकीला लोकसभेला उभे राहा.
तर एक
माझा गणेश नाईक यांना एक प्रेमाचा सल्ला आहे, भारतीय जनता पक्षात राहून तुम्हाला या प्रवृत्तीशी लढता येणार नाही.
आणि ते म्हणाले माझे खासदार.
कारण या प्रवृत्तीला छुपा पाठिंबा शेवटी फडणवीस आणि अमित शहांचा आहे. भारतीय जनता पक्षाबरोबर राहून तुमची ही लढाई ही टोकाला जाणार नाही. त्याच्यामुळे गणेश नाईक यांनी पुन्हा स्वगृही यावं, शिवसेनेत यावं आणि या लढाईचे रणशिंग फुंकावं. विजय गणेश नायकांचाच होईल, एवढंच मी
गणेश नाईकांचं स्वागत
अजित
सांगू शकतो.
होईल.
पवारांच्या निधनाच्या दिवशी
का नाही होणार?
गणेश नाईकांचं
मी काय म्हणतोय तुम्ही समजून घ्या. दिल्लीमध्ये तुम्ही समजून घेत नाही मराठी पत्रकार, माझं असं म्हणणं आहे. मी असं म्हणतोय की गणेश नाईकांनी जे रणशिंग फुंकलेलं आहे भ्रष्टाचाराविरुद्ध, अरेरावीविरुद्ध त्यांच्या जिल्ह्यात, ते तुम्ही आधी समजून घ्या काय आहे ते. नव्या मुंबईतले आणि ठाण्यातले मोक्याचे भूखंड कसे बिल्डरांच्या घशात गेलेत, रस्ते बगीचांसाठी राखीव असलेले भूखंड कसे दिले, कसा भ्रष्टाचार झाला. आणि स्वतः गणेश नाईक म्हणतात की एक दिवस eknath Shinde तुरुंगात जातील. बोलले आहेत ना ते, एक दिवस हा भ्रष्टाचार असा सुरू राहिला तर एकनाथ शिंदेला तुरुंगात जावं लागेल असं ते म्हणतायत. पण त्यांना सरकारचा पाठबळ मिळतंय का? नाही. ही लढाई सत्तेत राहून त्यांना लढता येणार नाही.
गणेश नाईकांना देवेंद्र फडणवीस यांचं पाठबळ नाही असा तुमचा आरोप आहे.
पाठबळ असेल तर कारवाई व्हायला पाहिजे. ज्या पद्धतीनं उपमुख्यमंत्र्यांचे चिरंजीव कॅबिनेटमधल्या एका मंत्र्यावरती पोरकटासारखे हल्ले करतायत, म्हणून माझे गणेश नायकांना आव्हान आहे, ही लढाई भाजपात राहून तुम्हाला कधीच लढता येणार नाही. तुमच्या हातापायात बेड्या टाकून तुम्हाला लढायला पाठवलेलं आहे.
गणेश नाईकांचा बळी जाऊ शकतो भविष्यात या.
तुम्ही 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 स्वगृही आलं पाहिजे, तुम्ही मूळ प्रवाहात आलं पाहिजे शिवसेनेच्या, आणि तिथून ही लढाई सुरू केली पाहिजे. बरं, संपूर्ण जिल्हा तुमच्या पाठीशी उभा राहील. भाजपबरोबर राहून तुम्ही लढणार नाही, तुम्हाला फक्त आमदारकी आणि मंत्रिपद मिळतील, लढण्याचं बळ कधीच मिळणार नाही. चला, धन्यवाद.
सर, एक प्रश्न असा आहे
अजित पवारांच्या
सर नरहरी झिरवाळ
की Ajit पवारांच्या
अठ्ठावीस जानेवारीला सर त्यांच्या
सर सर नरहरी
सर अजित
निधनाच्या दिवशी.
झिरवाळच्या खाजगी पीए पर्यंत हे प्रकरण पोहोचलेलं आहे. त्यांनी या सगळ्या प्रकरणामध्ये पैसे मागितले.
क्या हिंदी में कुछ है?
सर Ajit Pawar सर अजित पवारांच्या मृत्यूनंतर अल्पसंख्याक sir sir Ajit Ajit
जाऊ द्या सर, द्या. बोलिए, हाँ, हिंदी हिंदी करिए. नहीं, हो गया हो गया, हिंदी हिंदी
Hindi में कौन सा? पर कौन सा?
बोलिए ना, क्या है
सर प्रकल्प metro प्रकल्पाचा पण प्रश्न आहे.
sir Ajit Pawar sir Ajit पवारांच्या मृत्यू अल्पसंख्याक संस्थांना पंच्याहत्तर प्रमाणपत्र वाटण्यात आली.
Hind, क्या है आपका?
हाँ, टीपू सुल्तान पे बता दीजिए.
शासकीय शासकीय दुखवटा होता.
देखिए, Maharashtra में
गणेश नाईक और टिपू सुलतान.
हाँ.
भारतीय जनता पार्टी को जब भी मौका मिलता है तो ये हिंदू मुसलमान वाला मुद्दा लेकर खड़ी होती है. Maharashtra में टीपू सुल्तान को वापस कब्र से निकाल दिया, कभी औरंगजेब को निकालते हैं, कभी अफजल खान को निकालते हैं, किसी और किसी को निकालते हैं. ये भारतीय जनता पार्टी को कभी आपने देखा है कि किसानों के मुद्दे पर, जो गरीब मजदूर है उनके मुद्दे पर, जो स्टूडेंट है टीचर है, महिलाएं हैं, महंगाई है. प्रेसिडेंट ट्रंप ने भारत को गुलाम बनाया, उसके ऊपर कभी आवाज़ उठाया या आंदोलन किया? लेकिन जब ऐसे मुद्दे आते हैं, हिंदू मुसलमान, भारत पाकिस्तान, कल भारत पाकिस्तान के साथ मैच खेला ना आपने, तब टिपू सुल्तान की याद नहीं आई? टिपू सुल्तान को पाकिस्तान वाले उनका हीरो मानते हैं, नायक मानते हैं, तब आपको याद नहीं आई कि पाकिस्तान से क्रिकेट नहीं खेलना चाहिए? क्योंकि क्रिकेट में पैसा है, गैम्बलिंग है, बीटिंग है, हजारों करोड़ रुपया डायरेक्ट इनडायरेक्ट ये लोगों को मिलता है. टिपू सुल्तान वाला मुद्दा जो Maharashtra में चल रहा है वो कम्प्लीटली पॉलिटिकल आउटक्राई है. हमने भी उसमें बात लिखी है. देखिए, टिपू सुल्तान का अब गड़े हुए मुर्दे को निकालना उचित नहीं है, लेकिन आप फिर एक बार Maharashtra में दंगे भड़काना चाहते हैं, इस मामले में लोगों को भड़काना चाहते हैं, और उससे क्या होगा? टिपू सुल्तान का जो इतिहास है वो आप नहीं बदल सकते. टिपू सुल्तान ने अंग्रेजों के खिलाफ लड़ाई की थी, वो मारा गया अंग्रेजों से. आप थे देश के स्वतंत्रता संग्राम में? भारतीय जनता पार्टी या राष्ट्रीय स्वयंसेवक संघ कहाँ थे? चाहे टिपू सुल्तान में सौ बुराइयां होती हो सकती है, लेकिन वो अंग्रेजों के खिलाफ लड़ रहा था. भारतीय जनता पार्टी के जो लोग टिपू सुल्तान के नाम पर आप Maharashtra में आंदोलन कर रहे हैं, उसने दिखाना चाहिए हमारे भी बाप दादे इस आंदोलन में थे स्वतंत्रता संग्राम के, लेकिन ऐसा कोई रिकॉर्ड उनके पास उपलब्ध नहीं है. Thank you.
Sir, Ajit पवारांच्या मृत्यूनंतर शासकीय दुखवटा असताना अल्पसंख्याक दर्जा देणारी पंच्याहत्तर प्रमाणपत्र वाटली.
Ajit पवारांच्या निधनाच्या दिवशी ते लोक प्रमाणपत्र आणि हे सगळं वाटत होते.